जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून भायगव्हाण, भोगगाव नंतर आता बाचेगाव येथे आज शुक्रवारी सकाळी बिबट्याने एका गायीच्या वासरावर हल्ला करून तिला ठार केलंय. बाचेगाव येथील शेतकरी लक्ष्मण जिजाबिडे यांच्या त्यांच्या शेतामध्ये आखाडा आहे. तेथे आज सकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान बिबट्याने गायीच्या एका 15 महिन्याच्या कालवडीवर हल्ला करून तिला ठार केले. जिजाबिडे यांनी बिबट्याला पाहिले, परंतु ते शेतात एकटेच असल्यामुळे त्यांना काही करता आले नाही. आज सकाळी थोडा पाऊस पडल्यामुळे बिबट्याच्या पायाचे ठसे घटनास्थळाच्या आजूबाजूला दिसून आले. याबाबत वन विभाग व गावातील तलाठी यांना कळवण्यात आल्याची माहिती मिळाली. शनिवारी ही 10 ऑगस्ट रोजी भोगगाव येथे मध्यरात्री बिबट्याने दोन शेळ्यावर हल्ला करून एका शेळीचा फडशा पाडला होता, तर दुसरी शेळी जखमी केली होती. तसेच भायगावन येथे सुद्धा दिनांक 19 जुलै रोजी भर दुपारी बिबट्याने हल्ला केला होता. मात्र शेतकरी यसलोटे यांनी बिबट्यावर कुऱ्हाड फेकून मारल्यामुळे बिबट्या पळाला होता. दरम्यान घनसावंगी तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने या बिबट्याचा तात्काळ शोध घेऊन त्याला जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.